ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विशाळगड उरुसाला न्यायालयाची परवानगी, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड किल्ल्यावर उरूस व बकरी ईद साजरी करण्यास मुंबई उच्च न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलं आहे. न्यायालयाने काही अटी व नियमांसह कुर्बानीसह उरसास मान्यता दिली आहे. या निर्णयाचा हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र विरोध केला असून त्यांनी कोल्हापुरात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं.
विशाळगडचा उरूस कायमचा बंद करा, बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोझर फिरवा अशा आशयाचे फलक हातात घेऊन हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र विरोध केला. न्यायालयाचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा संतप्त शिवभक्त उरूस उधळून लावतील असा इशाराही देण्यात आला आहे. विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक वास्तव्य असल्याने हा भाग श्रद्धास्थान मानला जातो. त्यामुळे दर्ग्यावर उरूस व कुर्बानीस विरोध होत आहे. प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहावं, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशी भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी मांडली आहे.
विशा विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान याचं जे थडगं होतं त्या थडग्यावर हजरत पीर मलिक रेहान दरगाह नावाने एक दर्गा त्या ठिकाणी मोठा तीन मजली आर सी सीचा दर्गा त्याच्या भक्तांनी उभा केलेला आहे. तो दर्गाच मुळात बेकायदेशीर आहे. त्या दर्ग्यामध्ये भरणारा उरूससुद्धा बेकायदेशीर आहे. गेल्या वर्षी हिंदू एकता आंदोलनानं मागणी केली होती की त्या उरसावर बंदी घाला आणि त्या मागणीची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं त्या उरसावर बंदी घातली होती. नितेशजी राणेही बोलले होते. परंतु यंदाच्या वर्षी आम्हाला माहिती मिळाली की पुन्हा हे मलिके रेहानचे भक्त हा उरूस भरवायच्या नादात आहेत. वास्तविक जिल्हाधिकारी कार्यालयानं, जिल्हा प्रशासनानं कोर्टामध्ये कॅवेट दाखल करायला पाहिजे होतं. एकीकडं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं मागणी केली होती की विशाळगडावर जी कोंबड्यांची बोकडांची कत्तल केली जाते, मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, जुगार खेळला जातो, वेश्यागमन केलं जातं, ह्या सर्व गोष्टी.